अदानी कंपनीच्या राख वाहतुकीनं नागरिकांचे आरोग्य धोक्यात, यंत्रणा कुंभकर्णीय झोपेत. डोळ्यांच्या व श्वसनाच्या आजारात वाढ. अदानी कंपनीतील राखेच्या टिप्परनं सुरू असलेल्या वाहतुकीतून हवेद्वारे कोळसा व राखेची धूळ रस्त्यानं ये-जा करणाऱ्या नागरिकांच्या डोळ्यात, शरीरात मोठ्या प्रमाणात जात आहे. प्रहारचे गोंदिया जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी विभागीय आयुक्त नागपूर, जिल्हाधिकारी, SDO Tiroda, प्रदूषण विभाग भंडारा, प्रदूषण बोर्ड अध्यक्ष सचिव मुंबई यांच्याकडे कितीतरी वेळा अदानींच्या टिप्परनं होणाऱ्या प्रदूषणावर आळा घालण्यासाठी पाठपुरावे केले. कितीतरी नागरिकांचे डोळे या राखेच्या कोळशाच्या धुळ्यानं रिकामी झाली. कितीतरी अपघात झाले, त्यांचे परिवार रस्त्यावर आले, परंतु अधिकारी यांना जनतेशी नाही तर कंपनीशी घेणं देणं आहे असं चित्र दिसतंय. तिरोडा ते गोंदिया मार्गावर राखेची धूळ उडवताना टिप्पर, त्यावर त्यांचे नंबरही दिसत नाहीयेत. हेच का हो सरकार आपली जनतेची सेवा? तुम्ही खाता गूळ आणि जनता खाते धूळ. जनतेच्या डोळ्यात, शरीरात रोज जाते धूळ, कार्यवाही होत नाही, कुठं आहे त्याचे मूळ? प्रदूषण नियंत्रणासाठी नाही तर प्रदूषण करण्यासाठी परवानगी देणारे अधिकारी आहेत का, अशी चर्चा दिसत आहे. जनमुखात रंगत आहे. जनतेचा मात्र दररोज या धुळीशी सामना होतोय. शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी महेंद्र नंदा गवळी, मुख्य पत्रकार, all India.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.